नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज मी या व्हिडिओमध्ये जे झाडपाला दाखवणार आहे तो ना आजपर्यंत कुठल्या युट्युबरनं किंवा कुठल्या शेळीपालकानं दाखवला आहे ना त्याची माहिती सांगितलेली आहे. आणि मला जेवढं माहिती आहे किंवा जेवढं माझे अनुभव आहेत, मी स्वतः माझ्या जनावरांना जे देतोय खायला तीच मी माझ्या व्हिडिओ दाखवतोय. त्याच्यापेक्षा जास्त कुणाला काय माहीत असेल तर त्यांनी ती मला सुचवावं, मी तीसुद्धा सांगतो. आता सगळ्यात पहिला मी तुम्हाला दाखवतो जी घाण बाबळ किंवा बाबळ म्हटलं जाते, जे आपल्या इथं त्या चिलार बी म्हणतात त्याला, घाण बाबळ बी म्हणतात, त्याच्याविषयीची मी तुम्हाला माहिती देतो. की हे घाण बाबळीचा पा घाण बाबळीचा ढापा आहे. ह्याला जी पुढं शेंग आहे ना, ही शेंग आता सध्याला हिरवी आहे, परत न ही पिवळसर होत्या त्यावेळेला ही शेळ्यांना खायला दिलं किंवा हिरवं असताना जरी खायला दिलं तरीसुद्धा चालतंय. सगळ्या शेळ्या त्या पाल्याला किंवा त्या शेंगाला आवडीनं खाते ती. ह्याचा विषय असा आहे ह्या घाण बाबळ किंवा चिलारीचा, म्हणजे त्या शेंगाचा, की ही आपल्या ज्या शेळ्यांना का नाही म्हणजे एखादी जखम झालेली असेल किंवा एखादं दुखणं असेल का नाही, त्याच्यामध्ये पेन किलरचं काम करते ही झाडपाला, असं आहे ह्याचं. त्याच्यानंतर तुम्हाला मी आता अजून एक बाबळ दाखवतो. आज मी जे दाखवणार व्हिडिओ सर्रास सगळ्या बाबळीच दाखवणार, म्हणजे ज्या बाबळी एकदम असं म्हणजे गुणकारी किंवा आयुर्वेदिक आहेत त्या सगळ्या दाखवणार आहे मी तुम्हाला. आता ही जी बाबळ आहे ही आपल्या कुरणामध्ये किंवा फॉरेस्टमध्ये जास्त करून आढळते. ही बघा बाबळ, ही हिचं काम असं आहे की ही म्हणजे शेळ्यांना का नाही शेळ्यांची ह्युम्युनिटी पॉवर वाढवते ही बाबळ. या बाबळीचं वैशिष्ट्य असं आहे की शेळ्यांची बऱ्यापैकी ह्युम्युनिटी पॉवर वाढवायची आणि शेळ्यांना निरोगी ठेवायचं काम करते ही बाबळ जी आहे ही. हे सगळ्या शेळ्या खातात, असं नाही की कुठली शेळी खात नाही किंवा काय नाही, सर्रास सगळ्या शेळ्या खातात सगळे, आणि मुळात आवडीनं खातात, असं नाही की उगीच आपलं पोट भरण्यासाठी, अगदी आवडीनं खातात. हे उलटे का ह्याला असं म्हणजे गुलाबाच्या फुलाला जसा काटा असतोय ना, सेम तसा काटा असतोय बघा ह्या बाबळीला. ही सुद्धा बाबळ एक नंबर आणि सगळीकडे अवेलेबल होणारी आहे. मगाशी दाखवलेली जी घाण बाबळ किंवा चिलार म्हणतोय ती सुद्धा सगळीकडे अवेलेबल होत्या किंवा सगळीकडे भेटत्या. त्याच्यानंतर मग तुम्हाला नंतर तुम्हाला आता ही नेक्स्ट बाबळ दाखवतो. ही जी बाबळ आहे ही हिरवी बाबळ आहे. आपल्या इकडं म्हणजे बाबळीचे भरपूर प्रकार आहेत, त्यातली ही हिरवी बाबळ आहे बघा.
हिरव्या बाबळीचं काम असं आहे की शेळ्यांना ही सुद्धा म्हणजे शक्ती किंवा असं एनर्जी द्यायचं काम करते ही हिरवी बाबळ पण. ही सुद्धा सगळी जनावरं आवडीनं खातात, असं नाही की कुठलं खात नाही, असं नाही. ह्याला काटा असते, ह्याच्या काट्या सकट शेळ्या चावून खातात ह्या बाबळीला. म्हणजे ही बाबळ सुद्धा असं म्हणजे एक नंबरच म्हटलं तरी चालेल शेळी पालनामध्ये. त्या बाबळीची कामं भरपूर आहेत. त्याच्यानंतर आता तुम्हाला अजून एक बाबळ दाखवतो मी. बाबळ बघा, ही काळी बाबळ म्हणून ओळखतात ह्याला. हे बघा, ह्याला असं पिवळी फुलं लागतात आणि ह्याला शेंगासुद्धा लागतात. ह्याचं काम एवढं जबरदस्त आहे शेळी पालनात की ह्याच्यात जर शेंगा आपण हे जा बघा, काळी बाबळ म्हणतात त्याला, पिवळे फुलं असतात काय, ह्याच्या शेंगा जर करता आपण आपल्या बोकडांना जर खायला घातल्या शेडमधल्या ब्रीडरांना काय, तर एवढा फायदा होतोय का नाही की बोलायचं काम नाही. भरपूर म्हणजे भरपूर फायदा होतोय ह्याच्यानं, ह्या बाबळीनं. कारण स्पर्म वाढवायचं काम करते ही बाबळ शेळ्यांमध्ये. त्याच्या ज्या शेंगा आहेत ना त्या मेलचे स्पर्म वाढवायचं आणि ती स्पर्म असे स्ट्रॉंग बनवायचं काम ही बाबळ करते, जी काळी बाबळ आहे ती, आणि त्याच्या शेंगा. त्याच्यानंतर ना आता जी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ दाखवणार आहे, ही आजपर्यंत कुठल्याही युट्यूबरनं न दाखवलेली वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे. ती म्हणजे आपल्या इथं शेळी पालनामध्ये असा एकही व्यक्ती नाही आहे की त्याला त्याची गरज लागत नाही, ती म्हणजे हरिपत्ती. जो कोणी फार्ममध्ये शेळ्या पाळणारा आहे ना, ब म्हणजे मेल असो फिमेल असो, शेळ्या मेंढर काही असो, जो शेडमध्ये पाळतोय ना त्यालाच माहीत हरिपत्तीचं म्हणजे काय काम आहे ते. आता मी तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही हरिपत्ती आहे. हरिपत्ती त्याला व्यवस्थित बघा, हे बघा, ही जे आपण राजस्थानमधनं साधारणतः चाळीस रुपये पन्नास रुपये किलोनं जे आपण खरेदी करतोय, ही एक शेळी पालनामध्ये वरदान म्हटलं तरी चालतंय. ह्याच्यामुळं शेळ्यांमध्ये चकाकी येणे, शेळ्यांचं वजन वाढणे वगैरे ही सगळं होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आमच्या इथलं झाड आहे. म्हणजे आमच्या इथं ह्याची झाडं जवळपास एक नाही म्हटलं तरी एक दहा ते पंधरा झाडं असतील आमच्या इथे ह्याची. म्हणजे ही हरिपत्ती असं नाही आहे की फक्त राजस्थानमध्ये म्हणजे पिकत्या किंवा उगवत्या, ही आपण आपल्या इथं सुद्धा पिकवू शकतोय आणि ह्याची झाडं लावून आपण ह्याच्याकडून उत्पन्न सुद्धा घेऊ शकतोय. त्याच्यामुळं प्रत्येक शेळी पालकांना माझं सर्व म्हणणं आहे की प्रत्येकानं अशा हरिपत्तीचे हरिपत्तीची झाडं लावावीत आणि आपल्या शेळ्यांना का नाही असं एकदम म्हणजे एकदम असं गुणकारी आणि चांगल्या क्वालिटीचं असं आपण खाद्य आपल्या इथंच तयार करावं आणि ते द्यावं.
असं माझं म्हणणं आहे. हे बघा, हे हरिपत्ती आतापर्यंत कुणीही दाखवली नव्हती यूट्यूबवरती. आमच्या इथे हिला ह्या हरिपत्तीला सौंदडीचं झाड म्हटलं जातं आहे. हरिपत्ती जे राजस्थानला किंवा हिंदी भाषेमध्ये त्याला हरिपत्ती म्हणतात, आमच्या इथं ह्याला सौंदडीचं झाड म्हणतात. सौंदडीचं झाड म्हणून फेमस आहे आमच्या इथं. हे बघा, हे ही काय ह्याच्याविषयी सांगायची गरजच नाही आहे की असं कुठलीच शेळी नाही किंवा कुठलंच म्हणजे ब्रीड नाही आहे मेंढरामध्ये किंवा शेळ्यांमध्ये की ही ती हरिपत्ती खात नाही. तर लक्षात घ्या, ह्या ज्या जेवढ्या काही मी तुम्हाला बाबळे दाखवले ह्या सोडून अजूनही भरपूर प्रमाणातल्या बाबळे आहेत ज्या आपण शेळीपालनामध्ये उपयोगात घेऊ शकतोय, त्यांच्या खाद्यामध्ये उपयोगात घेऊ शकतोय. ह्यांच्यामुळं होतंय असं की आपल्या शेळ्या निरोगी आणि एकदम सुदृढ सुदृढ आणि एकदम असं शक्तिशाली राहतात. आणि ह्याचं प्रत्येकाच्या रानामध्ये प्रत्येकाच्या बांधावरती अशा वेगवेगळ्या बाबळी असतील किंवा वेगवेगळे असे झाडपाला असतील, ही लोकांनी लावावी आणि शेळीपालन करावं असं मी सांगतो. धन्यवाद.